बागापुर जंगलात वाघिणीचा संचार, शेतकऱ्यांच्या जीवाला धोका, पण वनविभागाची उदासीनता. बागापूर जंगल परिसरात वाघिणीच्या संचारामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. जंगलाच्या सीमारेषेजवळील शेतामध्ये वाघिणीचं वारंवार दर्शन होत आहे. हल्ला झाला नसला तरी शेतकऱ्यांना आपल्या जीवाची आणि पिकांची चिंता भेडसावत आहे. स्थानिक गावकऱ्यांनी वन विभागाकडे वारंवार तक्रारी केल्या असतानाही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. वाघिणीच्या संचारावर नियंत्रण मिळवण्यासाठी ना पिंजरा लावण्यात आला आहे, ना पथक तैनात करण्यात आलं आहे. वन विभागाच्या या उदासीनतेमुळे गावकरी आणि शेतकरी स्वतःच सावधगिरी बाळगण्यास भाग पाडले आहे. गावकऱ्यांची मागणी, त्वरित उपाययोजना करा. गावकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्यापूर्वी वाघिणीला जंगलाच्या आत सुरक्षितपणे परत पाठवण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलावीत, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. वन विभागाच्या या निष्क्रियतेमुळे गावकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे आणि या प्रश्नाकडे तातडीने लक्ष देऊन वाघिणीचा धोका कमी करण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत, अशी सर्वांची अपेक्षा आहे.
वासुदेवराव श्रीरामजी ठाकरे हे शेत बागापूर क्षेत्रामध्ये येत असून या शेतामध्ये वारंवार वाघ येतात आणि वारंवार त्या वाघापासून तकलीफ आहे. आता ही सर्व आम्ही सर्व कटाई करणं सुरू केली, कारण वाघ या नाल्यामध्ये झोपत होता रात्रंदिवस. त्या नाल्यामध्ये दिवसा वाघ झोपल्यानंतर समजा एकाएकी जर माणूस तिथं गेला आणि त्यांना जर त्या झडप घातली तर शारीरिक नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. आणि आज, काल आणि परवा तिन्ही दिवस वाघाचे इथं दर्शन झालेलं आहे. वाघ बिबट्या असून उंची 2.5 फूट आहे व लांबी जवळजवळ 3-3.5 फूट.
न्यूज रिपोर्टर शंकर घोडे.